नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत साबुदाणा खीर आणि साबुदाणा खीर कशी करायची ते आज आपण बघूया. तर वळूया आपल्या रेसिपीकडे.
तर त्यासाठी इथे साबुदाणा मी अर्धी वाटी भिजायला ठेवलेला आहे, तो आता पूर्ण एक वाटी झालेला आहे. आणि थोडंसं दूध, इथे जवळजवळ मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे आणि थोडासा सुका मेवा. तर गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, साजूक तूप घालून घेऊया. आता त्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालूया आणि या तुपामध्ये त्यांना फ्राय करून घेऊ. फ्राय केल्यानंतर त्यांना लगेच त्यामधून काढून घ्यायचे आहेत. मस्त गुलाबी रंग आलेला आहे. ड्रायफ्रूट्स काढून झाले की लगेच त्यामध्ये भिजलेला साबुदाणा घालायचा आहे आणि साबुदाणा देखील त्यामध्ये परतायचा आहे. दूध घालून घेऊया, म्हणजे साबुदाणा मोकळा होऊन जाईल. गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. अर्धी वाटी होईल इतकी साखर घालायची आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल किंवा तुमच्या आवडीनुसार साखर घाला. साखर घातल्यानंतर लगेच त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, थोडासा केसर आणि एक चुटकीभर मीठ, म्हणजे साखरेचा गोडवा चांगला उभारून येईल. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि खीर सारखी ढवळत राहायची आहे. जर खीर ढवळली नाही तर मग ती तळाला करपू शकते. आणि एक चांगली उकळी काढायची आहे. तुम्हाला किती पातळ खीर हवे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये दूध घालू शकता. साबुदाणा शिजायला जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटं लागतात. बघू शकता एक मस्त साबुदाणा शिजलेला आहे. अजून आपण एखाद मिनिटभर साबुदाणा शिजवून घेऊया. तर खीर तयार झालेली आहे. आता आपण त्यावर थोडीशी इलायची पावडर घालूया. वेलची पूड टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय साबुदाणा खीर तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया.